महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE channel आणि दाबा बेल आयकन.
नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील उरण पोलीस ठाण्यातर्फे मध्यरात्री कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. दिनांक 1 मे 2025 रोजी रात्री कोम्बिंग ऑपरेशन सुरू करण्यात आले. कोम्बिंग ऑपरेशनसाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ साहेब स्वतः उपस्थित राहून व उरण पोलीस ठाण्यातील पोलिसांनी उरणमध्ये ठिकठिकाणी तपासणी करण्यात आली.
यामध्ये काही इलिगल परप्रांतीय लोक राहतात, त्यांची कसून चौकशी होणं आवश्यक आहे. आम्हाला काही परदेशी नागरिकांचा संशय आहे, हे वास्तव्यास आहेत, त्याबाबत आम्हाला त्यांची खात्री करणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही आज कोम्बिंग ऑपरेशन आयोजित केलं आहे. तसेच प्रत्येकाच्या ठिकाणी आम्ही झडतीमध्ये काही आक्षेपार्ह वस्तू, काही वेपन्स मिळतात का याची पण तपासणी करत आहोत.
सर, एकूण किती टीम्स आहेत आपल्या आणि कुठल्या कुठल्या परिसरात आता आज ऑपरेशन करताय?
आज आम्ही आमचे मी सिनियर PI, तीन अधिकारी, तीन ऑफिसर्स, 2 API, 1 PSI आणि 30 आमचे अंमलदार आहेत. या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये यांनी सहभाग घेतलेला आहे.